अरे आरती, आईने तुला तांदळाची खीर बनवायला सांगितले.
अगं मम्मी, माझ्या सासूबाईंनी मला खीर बनवायला सांगितले आणि ती पण तांदळाची खीर. तांदळाची खीर थोडी बनते. अच्छा, बनते का? मग मला सांग, खीरमध्ये तांदूळ कधी टाकू?
अरे आरती, आईने तुला कुकरला तूर डाळ लावायला सांगितले.
मम्मी, ऐक ना, अगं ती पिवळ्या रंगाची डाळ असते ना, ती बनवायची आहे. कशी बनवायची? कोणती काय? अशा किती पिवळ्या रंगाच्या डाळी असतात? नाव नाव नाही माहिती. थांब, थांब, तुला फोटो पाठवते मी. हा, थांब.
अरे लय कंटाळा आलाय मला, थोडा चहा करते काय?
अगं मम्मी, ऐक ना, मला ना चहा ठेवायला सांगितले, पण चहामध्ये आधी साखर टाकायची की चहा पावडर टाकायची? अगं सांग ना, गॅसवर चहा हॅलो.
अगं काय झालं, किती वेळ झाला चहा करते?
<laughs> चहा चहा बनवून आणते.
अरे आरती, आज दुपारी जेवणाला बटाट्याची भाजी बनव.
अगं मम्मी, मला सांग ना, बटाट्याची भाजी कशी बनवायची? अच्छा, बटाटे, हा.
अगं कोणाशी बोलते, भाजी बनव पहिले.
मम्मीशी बोलते. हा, मला व्हॉट्सअपवर रेसिपी पाठव पटकन पटकन पटकन.
अरे आईला डोसा खावासा वाटतोय, थोडा डोसा बनवून दे की आईला.
अगं मम्मी, बघ ना, माझ्या सासूला अचानक डोसे खायची इच्छा झाली आहे. आता डोसे कसे बनवायचे? काय, आदल्या दिवसापासून तयारी करावी लागते? अरे देवा, आता पटकन होईल असं काय बनवू? मॅगी बनवून देऊ का?
अगं आरती, 7 वाजले, रात्रीचं जेवण कधी बनवणार आहे तू?
मम्मी, बघ ना, दुपारचं जेवण झालं तर परत रात्रीचं पण जेवण बनवायचंय. आता मी काय बनवू? मला कायच बनवायला येत नाही. नाही नाही, मला नाही राहायचं इथे. मला तू घेऊन चल, मला घेऊन चल.
अरे आरती, चल तुला नवीन कपडे आणि ज्वेलरी घेऊ.
अहो कशाला नवीन कपडे आणि ज्वेलरी? काही नको मला, माझ्याकडे भरपूर आहे आणि मला ना आयुष्यभर फक्त तुमची साथ हवी.
बायको, हे घे.
हे काय आहे?
आपण मालदीवला फिरायला चाललोय.
काय, मालदीव्सला? अहो पण कशाला? तुम्हाला माहितीये का तिथे किती खर्च होईल ते? आणि मला बाहेर कुठे नाही जायचंय फिरायला, मला ना घरीच बरं वाटतं. ठीक आहे, तुम्ही कॅन्सल करा बरं.
अरे आरती, मी तुला नाही सांगितलं, पण माझ्या मित्रांना कसं आहे, जेवणासाठी मी घरी बोलवले.
अहो मग काय झालं, तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना अचानक इन्व्हाइट केलं तर? आपल्या घरी नाही बोलवणार तर मग कुठे बोलवणार? आणि मी आहे ना, तसं पण मी जेवणाला सुरुवात केली. तुम्हाला काय हवं ते सांगा, मी पटकन जाऊन बनवते. तुमचे मित्र आपल्या घरातून खुश होऊन गेले पाहिजे. हा. अहो हे काय, मला राहुल भाऊजींचा फोन आला होता, तुम्ही तुमच्या गोव्याचा प्लॅन कॅन्सल केला म्हणून. अहो पण का? लग्न झालं म्हणून काय झालं? तुम्ही तुमच्या फ्रेंड सोबत एन्जॉय नाही करू शकत का? तुम्ही तुमच्या फ्रेंड सोबत गोव्याला जा आणि मस्त एन्जॉय करा. अहो मी काय विचार करते, आज संडे आहे ना, मग मी तुमच्यासाठी आज मटण बनवते.
अगं तू तर मटण खात नाहीस ना?
मी खात नाही म्हणून काय झालं? मी माझ्यासाठी डाळ भात बनवते आणि तुमच्यासाठी मटण बनवते.
मला तुझा ना लय राग आलाय, बोलू नको मला तू.
अहो काय हे, किती दिवस अजून गप्प बसणार आहात? चुकलं ना माझं, सोडा ना राग आता, बोला ना माझ्याशी. तुम्ही बोललात नाही ना मग माझा दिवस पूर्ण असा सुना सुना जातो, मला अजिबात करमत नाही. बोला ना माझ्याशी, बोला ना.